मातृशक्तीला खरंच वंदन करायचंय, कारण फार मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात. आणि तुम्ही काळजी करू नका ताई, हे लोक नुसते तुम्हाला विकत घेतल्यासारखे पैसे देत आहेत आणि वरती दमदाटी करतायत. मग काल मी संभाजीनगरमध्ये होतो, तिकडे या मेंढ्यांची एक उमेदवार आहे, त्यांनी उघड सांगितलं की आम्हाला मत नाही दिलं तर 3-3 हजार रुपये वसूल करू. ही काय बेबंदशाही आहे? कोल्हापूरचा त्यांचा तो कोण मुन्ना महाडिक, त्यांनी सांगितलं की जरा महिलांचे फोटो काढा, कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं नाही चालणार. मी प्रत्येक सभेमध्ये त्या मुन्नाला सांगतो की मुन्ना, तू मुन्ना आहेस, माझ्याकडे या ज्या काही माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत अशाच प्रत्येक सभेत येत आहेत. एक तर तुला तसा त्यांचा फोटो काढण्याचा अधिकार नाही, पण जर तू धमकी देत असशील तर मी तुला इशारा देतोय की माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला आलेल्या एका जरी माझ्या भगिनीच्या केसाला धक्का लावलास तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही. हात नाही जागेवर ठेवणार, एवढं लक्षात ठेव. मग कोणी असशील तू, तू तुझ्या घरी, पण जर माझ्या माता भगिनींच्या केसाला धक्का लागला तर तुझा हात उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही यांची मस्ती एवढी डोक्यात गेलेली आहे. आणि गणेश, तुम्ही तळमळीने सगळं करतात, तुमच्या डोळ्यातले अश्रू हे खरे आहेत, पण एकच सांगतो, जे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला शिकवलंय, रडायचं नाही लढायचं, आणि जो अंगावर येईल त्याला गाडायचं. ज्यांच्या ज्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस टाकलेल्या आहेत ते आपलं सरकार आल्यानंतर मी मागे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा मस्तवाल जो कोण तुमचा गद्दार, त्याच्या पापाचा घडा फोडून त्याला तुरुंगामध्ये कांदे सोलायला पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण गद्दारी याच्या रक्तात भिनलेली आहे. पहिल्यांदाच त्यांनी गद्दारी केली होती राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेला.
अगदी स्पष्ट नियम आहे की मत कोणाला दाखवायचं नाही, पण तेव्हाच त्यांनी विकला गेला होता, खोके तेव्हाच मिळाले होते. संजय राऊतना मत द्यायचं त्याला सांगितलेलं होतं, पण ते मत बाद व्हावं म्हणून संजय राऊतना मत दिलं, पण ते दाखवत गेला. म्हणजे काय की तुझं मत बाद झालं, म्हणजे फुटलंच ना. आणि त्याच्यानंतर 10 दिवसामध्ये तो उघड गद्दारी केली आणि पळून गेला. अरे एवढा तू जर का मर्द आहेस असं म्हणतोस, तर पळालाच कशाला ढोकळा खायला? नामर्दाची अवलाद, गुंड आणि पोलीस घेऊन फिरतोस तू आणि माझ्या साध्या भोळ्या लोकांना धमक्या देत फिरतोस. मी तो व्हिडिओ पाहिलाय. ए अरे तुरे नाही बोलायचं, मग काय तुझी पूजा करायची खेटरांनी? खेटरांनी पूजा करायची की काय? कोण आहेस तू? कोण होतास तू? दुर्दैव माझं किंवा तुमचं असं की गेल्या वेळेला मीच त्याला उमेदवारी दिली, हे पाप माझं आहे. आहे, पण तुम्ही पाप नव्हतं केलं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात. पण आता तुम्ही पण फसलात, मी पण फसलोय. आणि या पापाचं प्रायश्चित्त ज्यांनी गद्दारी केली त्याला द्यावंच लागेल. आणि याचा श्री गणेशा, या गणेशाला निवडून देऊन तुम्हाला करावं लागेल. बाकी विषय खूप आहेत, बोलण्यासारखं अमाप आहे, कारण सगळीकडे महाराष्ट्र कानाकोपऱ्यामध्ये जातोय. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कुठे सोयाबीन आहे, कुठे कापूस आहे, कुठे कांदा आहे. तुम्हाला कल्पना आहे की केंद्र सरकार म्हणजे आता सध्या जे काय फिरतात आपले मोदी बाबा आणि अमित बाबू, त्यांच्याच ह्या कपाळकरंट्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी रडतो. गेल्या वर्षी पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली होती. किती जण इकडे पांढरा कांदा उत्पादन करतात तो या पट्ट्यात? हा, मग कोणाला कोणाला फायदा झाला? आणि तुमचं काय, तुम्ही काय पाप केलंय? म्हणजे बरोबर जे जे माझ्या महाराष्ट्राच्या मुळावरती येईल त्या त्या गोष्टी मोदी आणि शाह तिकडे करतायत. महाराष्ट्राला खतम करून टाकायचं, महाराष्ट्राला भिकेला लावायचं. शेतकरी मेला तर मरू दे, आत्महत्या केली तर करू दे. उद्योग सगळे जे माझ्या महाराष्ट्रामध्ये येत होते, आपण आणत होतो, ते सुद्धा गेले, नेले गुजरातला. मग इथल्या लोकांनी रोजीरोटीसाठी जायचं कुठे? जा सगळीकडे कुठल्याही घरामध्ये जा, शेतकऱ्याच्या घरामध्ये जा, त्यांची तरणीबाण मुलं, शाळेत जाणारी मुलं, शाळेत जाऊ इच्छिणारी मुलं आज शाळेत जाऊ शकत नाहीयेत, कारण वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे, आईला घर कसं चालवायचं ही चिंता आहे. मग त्याच्यामध्ये आणखीन आपलं ओझं शिक्षणाचं नको म्हणून अनेक मुलं हे शिक्षणच घेत नाहीयेत. आणि म्हणून जे मी ठरवलेलं आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मुलींना
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.